आयोजन करण्यात आले. विविध इयत्तातील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मानवी पिरॅमिड तयार करून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. गोविंदा आला रे आला अशा घोषणा देत सगळ्यांनी जल्लोष केला. कार्यक्रम.
चोखोबायांची समाधी नव्हती. महाद्वारात उभं राहिलं ना, भगवान परमात्म्याचं सरळ असं लांबूनच रूप दिसायचं. देव दिसला तिथं नाचायचं सांगितलंय. डीजे लावला म्हणजे नाचा असं नाही म्हणले. काय दिसल्यावर? देव दिसल्यावर. त्या महाद्वारामध्ये नाचा, महाद्वारी देवापुढे, देवापुढे नाचा, देवापुढे नाचा. संसारात कोण कुणा
धर ना. ये, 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 पुढे ये, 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 ये. अरे नाही, ये. सगळ्या जण रे. करा, करा, पूजा तुमच्याच हस्ते करून घ्या पूजा. महाराज, तुमच्या हातात करा पूजा आपा सगळे. हा हा, सगळे करा सगळे.
काम सुरू केलं म्हणजे झालं पाहिजे बरं का.
होईल ना, होईल ना मग.
बरं
लवकरात लवकर
पडायचं.
संत सेना.
महाराज साक्षी फोटो काढ. ए भाऊ, महाराज का साक्षी बरं का? तिकडे घ्या.
ए फोटो काढ रे.
दहा बाय दहाचं मंदिर करायचं आहे आणि पहिली एकशे एक गोणी सिमेंट माझी राहील, उद्यापासून लगेच ठेवून.
खाली ठेवा, टिकाव टेकाव लागलं तर, आहे की नाही?
शूटिंग काढ. फोर बस कर चांगलं.
बापा माझा बापा.
या आता.
तुमचा धरला टिकाव आता, तुमचा धरला, हा, तुमचा धरला चालेल.
सगळे चालले चालले जागे ते.
क्षणाचा आपले गावचे भूमिपुत्र आपले नवनाथ महाराज पवार यांच्या हस्ते आपल्या याचा कार्यक्रम झाला. आणि कोणत्या गोष्टीला काय राहतो, काही वेळ काळ वेळ राहतो त्या हां. आणि आज त्यामुळे काय झालं, आज आपली पूर्ण ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, अं, सरपंच सदस्य, माजी सरपंच, सगळे अं, ग्रामसेवक सर सगळे इथे हजर झालेले आहे. आणि एक आपला सर्वांची इच्छा होती, आमची तर नाभिक समाजाची होती, पण इतर समाजाची सुद्धा इच्छा होती की एक आपलं छोटंसं मंदिर पाहिजे बा. आणि त्या हिशोबानं मग सगळा हा चांगला योग आलेला आहे. तर मी सगळं सर्व अं, ग्रामपंचायत आणि अं, सरपंच, ग्रामसेवक साहेब, सगळं सगळे सदस्य आणि जे माजी सदस्य सगळ्यांना काय धन्यवाद मानतो. आणि दोन शब्द.
संत सेना महाराज.